श्री गुरुदेव दत्त दत्तात्रय महाराज की जय. अत्र्यानुसया माता की जय. गुरुवर्य यदुबन महाराज की जय. हे सर्व विद्येपासून त्रिताप पचविती जीव लागाना, अखंड यमपुरीचे सोयरे जाना, नरक प्राप्तीचे विचार.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्तात्रय महाराज की जय.
श्री दत्त दत्तात्रय महाराज की जय.
अखंड दत्तनाम सप्ताहानिमित्त सर्व ग्रामवासी यांच्या अथांग परिश्रमानं मेहनतीनं चालू असलेला सप्ताह आणि सेवितो हा रस वाटितो आणि का घ्यारे होऊ नका रान भरे या न्यायनं ब्रह्मरस आहे आणि ब्रह्मरसाचं सेवन स्वतः सुद्धा करायला लागले आणि इतरांना सुद्धा द्यायला लागले. याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिन गोड व्हावा या न्यायनं मागील सहा सात दिवसापासून चालू असलेली सेवा आणि सेवेचा एकंदरीत शेवटचा दिवस मोक्ष प्राप्तीसाठी ह्या ठिकाणी काय अडथळा येतं तर असणारे सप्तव्यसन. आणि सप्तव्यसन कशापासून निर्माण होतात किंवा कशा कशामुळे येतात तर हे अविद्येमुळे येतात. आणि अविद्येमुळे आलेल्या सप्तव्यसनामुळं असणारे त्रिताप जे आहेत, आधिदैविक, आधिभौतिक आणि आध्यात्मिक अशा असणारे त्रिताप, आणि ह्या त्रितापामुळं असणारा कोण तर यमपुरीचे सोयरे असणारा जीव होतो आणि नरकाची प्राप्ती होते.
आता सांगू विद्या प्रकरण, श्रोते ऐकावे सावधान.
वा वा
मूळ उपाकारापासून छत्तीस व्यंजन सोळा स्वर,
आणि म्हणून आतापर्यंत अविद्येपासून काय होतं हे या ठिकाणी कवी कर्त्याने सांगितलेलं आहे. आणि म्हणून म्हणायला लागले आता विद्या जी आहे त्या विद्येचं प्रकरण तुम्हाला सांगणार आहे. आणि म्हणून आपण कसं तर सावकाश सावध होऊन या ठिकाणी ऐकावं. आणि अशा पद्धतीनं छत्तीस व्यंजन आणि सोळा स्वरापासून असणारी निर्मिती काय उकारापासून या छत्तीस व्यंजनाची आणि सोळा स्वराची निर्मिती उकारापासून झाली. आणि ह्या सर्वांचं मूळ काय तर उ आहे.
या बावनाक्षरापासून चार वेद त्रिकांड जान, सहा शास्त्र अठरा पुराण, हा व्यापार सर्व विद्येचा.
ओहो. आणि म्हणून म्हणून ही असणारे बावन्न अक्षर, ह्या बावन्न अक्षरापासून चार वेदांची निर्मिती झाली. त्रिकांडाची, धर्मकांड आहे, अर्थकांड आहे आणि त्या ठिकाणी अशा असणारे त्रिकांड, त्याच्यानंतर सहा शास्त्र, अठरा पुराण, हा सर्व विद्येचा जो बाजार आहे किंवा ही सर्व जो विद्येचा व्यापार आहे त्या व्यापार असणार उकारापासून निर्मिती झालेली आहे.
विद्येपासून उत्तम माध्यम भाषण,
ओहो
अर्थापासी चातुर्य लक्षण, अर्थापासी मा धनमान सन्मान, जगात प्रतिष्ठा मिरवित.
वा वा. आणि म्हणून अशा पद्धतीनं ह्या बावन्न अक्षरापासून जी काही असणारा कला आहे किंवा बावन्न अक्षरांची अवगत झाल्याच्या नंतर ह्या विद्येमुळं उत्तम अशा पद्धतीचं वक्तृत्व भाषण त्या ठिकाणी देता येते. आणि पुढे जाऊन सांगायला लागले अर्थ, आता माऊलीने सांगितलंय अर्थ जोडून या धन उत्तम व्यवहारे, या न्यायानं ज्याच्याकडे अर्थ आहे तो असणारा त्या ठिकाणी धनवान होतो, सन्मानास पात्र होतो आणि जगामध्ये प्रतिष्ठेने तो मिरवतो. अशा पद्धतीने बोलतात.
अर्थ करणे योग याग,
ओहो.
हा यज्ञाग्निहोत्रादि नाना प्रयोग, तीर्थक्षेत्र यात्रा काशी प्रयाग, सप्तपुऱ्या चार धामा.
आणि म्हणून अर्थप्राप्तीसाठी किंवा त्या ठिकाणी जे धन म्हणू आपण ते धन प्राप्ती करण्यासाठी वेगवेगळे लोक त्या ठिकाणी निरनिराळे उपाय सांगतात किंवा उपाय करतात. कोणी त्या ठिकाणी काय करतात तर योग करतंय, याग करतंय, कोणी त्या ठिकाणी यज्ञ करतो, होमादी नावाचे प्रकार करतात, तीर्थाटन करतात, काशी प्रयाग सारख्या तीर्थाटन तीर्थाटनाला जातात आणि सप्तपुऱ्या चार धाम अशा पद्धतीनं किंवा अशा पद्धतीनं अर्थ प्राप्त करण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करतात.
अर्था लागे उत्साह करती, अर्था लागी दान पुण्य करीती, नाना कर्म धर्म चरती, आपुले हित अनहित न कळे.
हो हो. आणि म्हणून अशा पद्धतीनं अर्थासाठी किंवा धनासाठी नाना प्रकारचे उत्साह हा जीव करतो. पुढे जाऊन सांगायला लागले, दान करतोय, धर्म करतो, त्या ठिकाणी पुण्य करतो, नाना प्रकारचे कर्म त्या ठिकाणी हा जीव आचरतो किंवा जीव करतो आणि आपलं हित कशात आहे हे सुद्धा जाणत नाही एखाद्या वेळेस, आणि अर्थप्राप्तीचा त्या ठिकाणी प्रयत्न करतो.
वापी कुपत पोच हे उदका, अर्था लागी देऊळ पारदिक, नाना वृक्ष पुष्प वाटिका सुरेख, जैसे जगा चरती.
वा वा. आणि म्हणून अर्थप्राप्तीसाठी किंवा धन संपादन करण्यासाठी कोणी त्या ठिकाणी देऊळ असणार बांधतं किंवा कोणी पुष्प वाटिका तयार करते आणि अशा पद्धतीनं आचरण किंवा त्या ठिकाणी अशा पद्धतीनं मार्गक्रमण असताना जीव करतो.
अर्था लागी गुरु सेवा करती,
ओहो.
परी परमार्थाची वाट नेनती, नाना अभ्यास नाना साधने साधिती, सर्व अर्थाच्या पोटी.
आणि म्हणून अर्थासाठी किंवा धनासाठी कोणी त्या ठिकाणी गुरुची सेवा करते, त्या ठिकाणी नाना प्रकारचे अट्टहास करतात, परंतु परमार्थाची त्या ठिकाणी वाट जाणत नाहीत किंवा परमार्थ करावा असं त्यांना वाटत नाहीये. नाना प्रकारचे अभ्यास करतात, नाना साधन त्या ठिकाणी करतात आणि हे सर्व मात्र अर्थ प्राप्त करण्यासाठी, धन प्राप्त करण्यासाठी आज त्या ठिकाणी आज जीव असणारा काय प्रयत्न करतो.
प्रपंच अर्था लागे वाढविला, इवाई जावाई गौरविला, कुळ गुरु आदी पूजिला, गणगोत्र ज्ञाती सन्माना.
हो आणि म्हणून त्या ठिकाणी सांगायला लागले, पुढे बोलतायत, प्रपंच जो आहे तो प्रपंच त्या ठिकाणी अर्थासाठी वाढवलेला आहे किंवा धनासाठी त्या ठिकाणी वाढवलेला आहे. त्या ठिकाणी ज्याच्याकडं काय सब पैसो के भाई या न्यायानं युवाई असेल जावाई असेल यांचा सुद्धा गौरव त्या ठिकाणी अर्थामुळे करतो. कुळाचा, गुरुचा आणि गण गोत्राचा सुद्धा सन्मान ज्याच्याकडे काय धनवंता लागी जगी सर्व मान्यता या न्यायानं धनवंताची त्या ठिकाणी पूजा होते.
होम हवनादि जप तप, शरीर कष्ट करोनी साक्षेप, परिणती परस्वरूप तुझे कृपे विना.
आणि म्हणून अशा पद्धतीनं होम हवन आदी जप तप अशा असणारे सर्व काही करतात. सर्व करताना मात्र शरीराला त्या ठिकाणी कष्ट देतात, अशा पद्धतीनं करतायत. आणि एवढं करतायत, अर्थ त्या ठिकाणी प्राप्त करण्याचा प्रयत्न करतायत, प्राप्त करतात. पण मी जो आहे जो त्या ठिकाणी माझ्या कृपेशिवाय त्या ठिकाणी काही असणारं जीवन त्या ठिकाणी परिपूर्ण केलं जात नाही किंवा तो मोक्षाला जात नाही, हे त्या ठिकाणी अज्ञानतेमुळे जाणत नाहीत.
अर्थ लागे शास्त्र पुराणा वक्रतव्य चतुर्य पंडित जना, अर्थ लागे करते मनना सामर्थ्यवान मिरविते.
ओ अहो कोणी त्या ठिकाणी अर्थासाठी शास्त्र करतो, शास्त्राचं त्या ठिकाणी पुराणाचं पारंगत अशा पद्धतीचा अभ्यास करतोय, कोणी वक्तृत्व करतोय, कोणी चातुर्य असणार चातुर्यपणा दाखवतो, पंडित अशा पद्धतीचा त्या ठिकाणी दाखवतो, कोणी अर्थासाठी नमन करतोय. अशा पद्धतीनं मी सामर्थ्यवान आहे, माझ्याकडे अर्थ आहे, माझ्याकडे धन आहे, अशा पद्धतीची खोटी असणारी त्या ठिकाणी जो सामर्थ्यवानाचा जो इच्छा आहे किंवा सामर्थ्यवान मी कसा आहे हे दाखवण्यासाठी जगामध्ये मिरवतात.
चौदा विद्या चौसष्ट कळा अठ्ठावीस गम निगम अवलीळा, हे सर्व विद्येचा खेळ, इतके लक्षण अर्थाचे.
ओहो आणि म्हणून पुढे जाऊन बोलायला लागले, चौदा विद्या आहेत, चौसष्ट असणाऱ्या कळा आहेत, अठ्ठावीस आगम आहेत, निगम आहेत. अशा पद्धतीनं हे सर्व कशाचा तर विद्येचा खेळ आहे. आणि म्हणून हे लक्षण सुद्धा आहे. अशा पद्धतीनं कवी करते बोलतात.
या प्रवृत्तीचे मार्गाचे साधना विश्वरूप पाचे आवरासना, याचे फळ स्वरूप पर्यंत जाना, सदभक्ताशी देती अपार सुख.
ओहो. आणि म्हणून अशा पद्धतीनं हे प्रवृत्ती मार्गाचं साधन आहे आणि यावर विश्वरूप जे आहे ते आसन करून त्या ठिकाणी विराजमान आहे. आणि म्हणून फळ जे आहे ते विश्वरूपापर्यंत त्या ठिकाणी प्राप्त होतं. परंतु किती जरी धन असेल, किती जरी अर्थ असेल, किती जरी संपत्ती असेल तर ते मात्र सुखी होऊ शकत नाही. सुखी कोण होते तर फक्त आणि फक्त सद्भक्त होतात. सुखी कोण होते तर फक्त आणि फक्त भक्त होतात. अशा पद्धतीने या ठिकाणी बोलायला लागले.
ज्या पदाची भक्ती करीती ते ते पद होये प्राप्ती, सुख सामर्थ्य षडगुण ऐश्वर्य भोगिती,
हो हो
कल्पांती सर्व नासोनी जाये.
अहो ज्या ज्या पदाची किंवा ज्या अर्थाची प्राप्ती करण्यासाठी अशा तरच बडेजाव करतात, वेगवेगळ्या मार्गाचं आचरण करतात, सुख सामर्थ्य षडगुण ऐश्वर भोगण्याचा प्रयत्न करतायत, पण हे सर्व कसं आहे तर नाशिवंत आहे, त्या ठिकाणी नाशिवंत आहे आणि ह्याचा नाश होणार आहे. अशा पद्धतीनं हे काय तर नाशिवंत देह जाणारच कळलं, आयुष्य खातो काळ सावधान, या न्यायाने सर्व नाशिवंत आहे. देह हे काळाचे, धन कुबेराचं आहे, आणि म्हणून येथे मानवाचे काय आहे, इथं काही नाही, इथं फक्त आणि फक्त असणारा भगवंताची कृपा झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी सर्व प्राप्ती होते आणि त्या ठिकाणी मनुष्य मोक्ष प्राप्तीला जातो.
या प्रवृत्ती मार्गाने जाता मोक्ष न मिळे सर्वथा. आता सांगू परमार्थ पंथा, ऐक सावध नाम धारका.
आणि म्हणून हे जो प्रवृत्ती मार्ग आहे, ह्या प्रवृत्ती मार्गाने गेल्याच्या नंतर मात्र मोक्षाची प्राप्ती होतच नाहीये. तर ह्याला कुठं तर परमार्थ जो पंथ आहे त्या परमार्थ पंथाने गेलं पाहिजे आणि गेल्याच्या नंतर मात्र निश्चित अशा पद्धतीने मोक्ष प्राप्ती होते. आणि म्हणून मी सांगणार आहे, आपण काय करा तर सावध चित्त देऊन ऐकावं नामधारका, अशा पद्धतीने त्या ठिकाणी बोलायला लागले.
अरता पासे भूत दया, सदा निर्मळ असावे तया. परमार्थी वेची काया, अहंकार न वेचे.
आणि म्हणून जिथं अर्थ आहे त्या अर्थाजवळ जर भूतदया असेल तर मात्र पुढे जाऊन सांगायला लागले सदा निर्मळ असणारं त्याचं असणारं चारित्र्य पाहिजे. त्याही पुढे जाऊन सांगायला लागले परमार्थ करताना अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझी या विष्णुदासा भावे कासे.
माझ्या विष्णुदासा भाविकासे.
आणि अशा पद्धतीनं अहंकाराचा वारा नाही आला पाहिजे. आणि हे जर मात्र तो जीव करत करत असेल तर त्याला मात्र निश्चित अशा पद्धतीनं मोक्षाची प्राप्ती होते.
परमार्थी होय परमेश्वर प्राप्ती, धन मान नसे चित्ती.
हो हो वा वा.
पुत्र संतादी दांभिक भक्ती, कदा काळी नवेचे. आ
आणि म्हणून अशा पद्धतीनं ज्याच्याकडे भूतदया आहे जो त्या ठिकाणी काय तर सर्व वरती असणारा दया दाखवतो, असा असणारा परमार्थ करताना अहंकार बाळगत नाही, त्याला मात्र परमेश्वराची प्राप्ती होते. आणि त्याच्या त्याला चिंता कसलीच राहत नाही, धनाची चिंता राहत नाही, पुत्र संततीची चिंता राहत नाही. कसं तर ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान.
तैसेचे राहावे सुद्यावे समाधान.
आणि म्हणून भगवंतांनी जसं ठेवलेलं आहे त्या न्यायानं आपण त्या ठिकाणी असणारा तो नामधारक, तो भक्त त्या ठिकाणी असणारा जीवन व्यतीत करतो, अखंड नामाचं स्मरण करतो आणि त्याला मात्र मोक्षाची प्राप्ती होते.
आसनी रायनी भोजने सदा ध्यानी निज मग्न भजने निष्काम सावध सा भजन सावधाने नामस्मरी अखंड.
हो बर
आ
आणि म्हणून जो नामधारक आहे तो नामधारक काय करतो तर आसनी, शयनी, भोजनी, काय तर कामात काम, मुखात नाम, या न्यायानं त्या ठिकाणी जागृती असेल, झोपेमध्ये असेल, अशा पद्धतीनं तो त्या ठिकाणी सदा अशा पद्धतीनं निमग्न होतो. कशामुळं, कशामध्ये तर भगवंताच्या भजनामध्ये, कशामध्ये तर नामस्मरणामध्ये. हो, आपण त्या ठिकाणी ऐकलो अर्जुनाचे रोम त्या ठिकाणी भगवंताचं नाम घेत होते. नवे नवे पुढे जाऊन त्या ठिकाणी कोणाचे तर त्या द्रौपदी, आता द्रौपदीचे जे केस आहे, केस गळाल्याच्या नंतर त्या केसामधून सुद्धा त्या ठिकाणी भगवंताचं नाम येत होतं. आणि अशा पद्धतीनं जो भक्त आहे तो त्या ठिकाणी भगवंत त्या ठिकाणी देह राहो अथवा जाओ या न्यायाने देहावरची चिंता बाळगत नाही. आणि विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे धन धन माता पिता, अशा असणारी अवस्था भक्तांची होते.
सर्वभूती उपकार करणे
ओ
परमार्थासी तन मन धन वेचने राजा रंक समान देखणे परोपकारी खर्च करावा अर्थ.
पुढे जाऊन सांगायला लागले सर्वभूती त्या ठिकाणी कोण आहे पुढे बघणार नाहीये, फक्त त्या ठिकाणी मनुष्य आहे, फक्त पुढे प्राणी आहे. आणि त्या प्राण्यावरती दया करणं किंवा उपकार करणं, त्याही पुढे जाऊन सांगायला लागले परमार्थ आहे. एखाद्या परमार्थाच्या ठिकाणी अर्थाची गरज असेल, धनाची गरज असेल तर त्या ठिकाणी धन देणे, त्या ठिकाणी त्या असणार काय तर जी आपली देणगी असेल ती देणगी देणे. पुढे जाऊन सांगायला लागले राजा असो की रंक, एखादा गरीब असेल किंवा एखादा खूप मोठा असेल त्याला समान अशा पद्धतीने तिने बघ बघणे.
आणि अशा पद्धतीने कसं तर दया करण्याचे पुत्रासी त्याची दासा आणि दासी अशा पद्धतीनं आणि परोपकारासाठी अर्थ खर्च करणे हे केल्याच्या नंतर मात्र निश्चित अशा पद्धतीनं मोक्षाची प्राप्ती होते.
सर्वासी उपदेश करावा, त्यासी सापडे पूर्व ठेवा.
वा वा
चार पदार्थाचा अनुभव दावावा, तया निर्गुणाची प्राप्ती होये.
आणि म्हणून सर्वांना त्या ठिकाणी कसं तर आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा आयुष्याचा ह्या न्यायनं सर्वांना त्या ठिकाणी उपदेश करावा. जो त्यामुळं हे केल्याच्या नंतर त्याला जो पूर्व पुण्य जातो तो ठेवा आहे तो ठेवा त्या ठिकाणी सापडतो आणि त्या ठिकाणी त्याला निर्गुणाची प्राप्ती होते.
ऐसा अर्था जयाचे मनी, तो गुणाचा सुनी निर्गुणी.
वा वा.
त्यासी मी असे सानिध्याने, सत्पात्राशी त्यासी मानिजे.
आणि म्हणून अशा पद्धतीनं असा असणारा ज्यांच्या मनामध्ये वरील जे सांगितलेले मार्ग आहेत ते जर त्याच्या मनामध्ये असतील आणि त्यामुळं तो गुणात असून सुद्धा त्या ठिकाणी निर्गुणी होतो. आणि मग मी काय तर मागे पुढे उभा राहे सांभाळीत आलिया आघात निवाराया अशा पद्धतीनं मी सदा सर्वदा त्याच्या सोबत असतो.
निवृत्तीचे पुत्र कलत्र, हे सांगतो सविस्तर.
वा वा वा.
मन करावे स्थिर, श्रोते चतुर सज्ञानी.
आणि म्हणून निवृत्तीचे जे पुत्र आहे त्या पुत्रांचा सविस्तर अशा पद्धतीचा वृत्तांत किंवा सविस्तर त्यांची आचार्य सांगणार आहे. आणि म्हणून आपण काय करा तर मन एकाग्र करा. श्रोते तुम्ही महेशाच्या मूर्ती या नाही ना चोते श्रोते असणारे चतुर आहात, सज्ञानी आहात आणि म्हणून आपण लक्ष द्या.
स्वहितासाठी दया क्षमा शांती,
हो हो.
उन्नती विचार बोध परबोध ज्ञान भक्ती, वैराग्य समाधान धैर्य, कळा कुसरी अभेद.
आणि म्हणून त्या ठिकाणी जे काय सांगायला लागले स्वहितासाठी काय तर आपुली आपण करा सोडवणं ह्या नाही ना स्वतःचा हित साध्य करायचं असेल तर त्याला काय दया क्षमा शांती ही त्याच्या अंगामध्ये असली पाहिजे. आणि असा असणारा परबोध असणारा ज्ञान भक्ती तो ज्ञानार्जन केला पाहिजे. अशा असणाऱ्या अशा असणाऱ्या भक्तांना त्या ठिकाणी मोक्ष प्राप्ती होते. भैया
निष्काम निर्वैर निस्पृह भजना पूजन कीर्तन स्मरण ध्यान
वा वा
दासत्वाचार वंदना
ओ
आत्मनिवेदना।
आ आणि म्हणून अशा पद्धतीनं त्या ठिकाणी सांगायला लागले काय, तर असा असणारा व्यक्ती त्या ठिकाणी दास्यत्व करतो, आचार करतो, वंदन करतो किंवा अशा असणाऱ्या नवविधा भक्तीमध्ये त्या ठिकाणी तल्लीन होतो आणि मग त्याला मात्र मोक्षाची प्राप्ती होतं. त्या ठिकाणी कोणतं दास्यत्व निकट हनुमंत केले आणि म्हणून देखील रामचरण त्या ठिकाणी वायू काय असणारा वानर ज्याला म्हणू वानर युद्ध असा असणारा वानर योनीमधील तो हनुमंतराया त्याचा उद्धार झाला. त्या प्रभू रामाच्या त्या ठिकाणी दर्शन त्याला झालं. आणि अशा पद्धतीनं त्या ठिकाणी आपण काय करावं तर नवविधा भक्तीमधील त्या ठिकाणी असणाऱ्या भक्ती ज्यांनी करतो तो मात्र त्या ठिकाणी सर्वश्रेष्ठ होतो, त्याला मोक्षाची प्राप्ती होते. अशा पद्धतीने ही ओवी सांगायला लागली. दत्तात्रय महाराज की जय.
महाराज की जय.
आणि म्हणून झालेली सेवा भगवान परमात्म्याच्या चरणावरती समर्पित. साळुंकी मंजुळ बोलत असे वाणी बोलविता धनी वेगळाची. या न्यायानं बोलताना जर एखादा शब्द राहिला असेल, मागची ओळी पुढे झाला असेल तर आपलं बोबडं बाळक म्हणून या ठिकाणी क्षमा करावी अशा पद्धतीची विनंती करतो. सुंदर अशा पद्धतीचे गायनाचार्य आहेत, गायक आहेत, वाचक आहेत आणि माऊली आहेत. त्या ठिकाणी देह राहो अथवा जावो पांडुरंगी दृढ व्हावो या न्यायानं कसलीच त्या ठिकाणी संसारी असावे असुरी नसावे भजन करावे वेळोवेळा या न्यायाने. नायगाव सारख्या बाजारपेठेमध्ये दुकान आहे आणि दुकान आपल्या पत्नीवर सोडतात. एवढी मोठी बाजारपेठ आहे, एवढं मोठं दुकान आहे आणि एवढं दुकान सोडून त्या ठिकाणी येतात, म्हणून त्यांचं या ठिकाणी धन्यवाद देतो आणि त्यांना या ठिकाणी पुढील सेवेसाठी निमंत्रित करतो. दत्तात्रय महाराज की जय.
श्री महाराज की जय.